काय बोलताय?
ईमेल दे.
आणि माझ्यासोबत आज आमचे सरचिटणीस संजय नाईक साहेब आहेत, तसेच दळवी साहेब आहेत सरचिटणीस, आमचे रायगडचे जिल्हाध्यक्ष आहेत सत्यवान दळवी, सत्यवान संदीप भगत साहेब, संदेश भगत, संदेश भगत साहेबांनी, संदेश ठाकूर साहेबांनी आणि आमच्या सत्यवान भगत दोघांनी मिळून एक विषय घेतला होता. एक जाहिरात आली होती जी सन्माननीय साहेबांनी काल प्रेस कॉन्फरन्समध्ये दाखवली आणि यात एक 70 मुलांची भरती होणार आहे, पण ती भरतीची इंटरव्ह्यू ही गुजरातमध्ये होणार होती आणि यावर साहेबांनी अतिशय परखडपणे मत मांडलं होतं. आणि त्याच्यानंतर सन्माननीय राजसाहेब बोलल्याच्या नंतर आज आम्ही सर्वच महाराष्ट्र सैनिक आज जैन पेठीमध्ये आलेलो आहोत आणि त्यांना जाब विचारला की आमच्या महाराष्ट्रात एवढी तरुण पोरं आहेत, स्किल वर्कर आहेत, तर तुम्हाला गुजरातमध्ये का जावं लागतं? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आजचा जो काय आमचा विक्राळ रूप पाहिल्याच्या नंतर आणि सन्माननीय राजसाहेबांची असलेली भीती यानंतर आज त्यांनी जी काही जाहिरात काढलेली आहे ती रद्द केलेली आहे. याच्यापुढे ही 70 मुलांची भरती ही आपल्या मुंबईमध्येच म्हणजे त्या जैन पेठीमध्ये होईल. आणि आम्ही जी मागणी केली की ती 70च्या 70 मुलं ही मराठीत असली पाहिजे, तर ती देखील मागणी इथं जे चेअरमन आहेत जैन पेठीचे त्यांनी मान्य केलेली आहे. त्यामुळे याच्यापुढे जी भरती होणार आहे ती मराठी मुलांची होणार आहे आणि सर्व.